हा, मग तुम्हाला खायला काय प्रॉब्लेम आहे घरी? सफाई काय काम आहे की तुम्हाला? पाणी हा भरितो, दळ नाही आणतो, पोर हे झोपितो, पोर कुकर तुम्ही लावित आणि शिट्टे हा मुजितो, काय करतो? दीड दीड वर्षाच्या पोराला मोबाईल खेळायला आता काही वाटत नाही का? दीड दीड वर्षाचं कार्ट मोबाईल खेळत आहे आणि लाज नसल्यासारखी आई म्हणते त्याला मोबाईल दिला ना हा का स्वयंपाक होय तो रडत सुद्धा नाही, सांगाय तरी लाज वाटते का? एका बाईला मी म्हणलं मोबाईल मुलाला देऊ नये, ती म्हणली तू ऐकत नाही, ऐकत नाही, अय ऐकत नाही, अय ऐकत नाही. 2 वर्षाचा हा 40 वर्षाचा तुझ्या शब्दाच्या पुढं नाही, आणि तुला हा 2 वर्षाचा आकळत नाही का? वाघ होता लग्नाच्या अगोदर, वाघ बिबट्या झाला, बिबट्या. शेपूट पेरगाळलं तरी उठाना तो. एक आहार 18 ऐकायचे 18, 2 आणि पाया पडतो. ए आहाराला किंमत आहेच, आहाराला किंमत, ए आहाराला किंमत आहेच, मग गुन्हेगारीच कमी होईल ना. एक आहार, 2 निद्रा, झोपेच्या मर्यादा पाळा. काही पागल माणसं आहेत अख्ख्या रात जागत्यात आणि ऊन पडेपर्यंत झोपत्या. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, सूर्य उदयानंतर जो माणूस उठेल त्याचं तोंड पाहू नये, तो सगळ्यात दरिद्री माणूस. सगळे भजनांसकट. काय तुम्ही 12 वाजेपर्यंत भजन करता म्हणजे काय देव बोखंडी घेत नाही तुम्ही काय? गायक वादक महाराज हा दिवस उगायच्या आतच उठला पाहिजे. तिथं मी असू नये तर माझा बाप असू नये, आम्ही दोघं संगत असू. विनोद, तुम्ही ऊन पडता उठायचं, लोकांना सांगायचं प्रभाते मनी राम चिंतित जावा, आणि तो पप्याच्या आईचा मुका घ्यावा, काय म्हणते जावा, असं चालतं का? नाही नाही, पहिली झोप ए विनोद नाही, झोपेला किंमत आहे. जुनी माणसं बैल जर चाकांच्या बाजारात विकायला न्यायचं ठरलं ना तर गावातली लोक उठायची आत बैल गावाच्या बाहेर नेत होती. नको एखाद्या पालथ्याचं तोंड पाहायला, आणि ते एखादं डबडं घेऊन निघायचं, चालले काय, आला काय मधी बैल माग, ओ माता हा टायल गुंडाळून डबडं घेऊन चालला त्याला, राम राम बाजारला चालले का, तो बैलच घेऊन मागे यायचा. तो तोंड पाहिलं म्या, मी पुढच्या शनिवारी जाईन. तुझा जीव सूर्य उदयापर्यंत उठू नये. बरं ना, आपल्या घरात आजी मम्मा लवकर उठते का मम्मी? आजी का मम्मी? आजी, करेक्ट. गॅस पेटवते ती आजी, पाणी तापवते ती आजी, चहा करते ती आजी, आणि जांभळ्या ते सगळ्यात उशिरा उठते ती मा, करेक्ट. आणि आईताच्या ढोशी ती मम्मी. घ्या आता, हे मी बोललो असतं तर तुम्हाला झोंबलं असतं.
आता हे तुमचेच आहेत. पटापटा पोरांनो, पप्पाचं आणि मम्माचं मम्मीचं भांडण झालं, स्पीडमध्ये कोण बोलती? मम्मी. आणि खाली भामट्यावानी मान घालून कोण ऐकतो? पप्पा. करेक्ट. मग आपल्या घरात भामटा कोण? पप्पा. घरातला हेडमास्तर कोण? मम्मी. करेक्ट. आपले पप्पा वाघाला घाबरत नाही, आपले पप्पा सिंहाला घाबरत नाही, आपले पप्पा सगळ्यात जास्त घरात कोणाला घाबरतात? करेक्ट. काय आला हे मी बोललो असतं तर राग आला असता ना. एक आहार, दोन निद्रा, प्रमाण असावं झोपेचं. काही काही लहान आली पोरं पा गरीबाची, नुसतं झोलीला झोका दिला तरी झोपा देत. आपले पोरं तसे नाही, आजी झोपती, नातू नाही झोपत. आजी झोका देता देता आजीच गोरती आणि पोर हातूनच म्हणतो यू यू गाई बाळाला दूध. एक आहार, दोन निद्रा, तीन भय आणि चार मैथून. चार झाल्या. आता 18तून 4 गेल्या, 14 राहिल्या. एक हात फक्त माणसाला आहे आणि याने दान करीत जा आणि चांगल्या ठिकाणी करीत जा, कशातही करू नका, कशातही दान. ग्रामपंचायतीला उभा राहिला आणि 13 लाखाचे बोकडे कापले, चांडाळा बोकडे होऊन ना तू, तू पाप केलंय. दान कुठेही करायचं नाही. श्रीमंताला कधीही दान करायचं नाही. श्रीमंताच्या लग्नाला जाताना आहेर न्यायचा नाही, शाल न्यायची नाही. का? त्याला आपली कदर नाही. उलट गरीबाला नेलं तर ते सेल्फी काढायला पुढे येते. श्रीमंत दरिद्री आपल्याकडे पाहत सुद्धा नाही. कधी श्रीमंत माणसं बोकांडी घ्यायची नाही. श्रीमंताच्या लग्नाला आहेर सुद्धा न्यायचं नाही आणि उपाशी जायचं, 2 दिवस जेवायचं नाही वाटलं. उलटी मोठ्या खिशाची चड्डी घालून जायचं, जेवढे आणता येईल भरून तेवढं आणायचं. त्यांनी काय अवता हाकून कमी आलं नाही. कुठे लक्ष्मी घालायची? मुलीच्या लग्नाला फटाके 82,000ची, नवरदेव बायरा. अरे काय ठॉय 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 सफारीत घुसला फटाका, उड्या हाणायचा मांडवात नवर. कशातही पैसे घाल, काय पैसे घालायची गरज आहे? आज लोकांना लक्ष्मी पाहायला मिळालं आणि आपण नको तिथं लक्ष्मी. आज ह्या बिचाऱ्याने एवढा मोठा खर्च केला ना, स्वर्गातून सुद्धा आशीर्वाद वडिलांचा मिळेल.
आणि आज केलेल्या खर्चातला एक रुपया सुद्धा जाणार नाही. आणि डेकोरेटरवाल्यांनी सांगावं, एक वर्षात तुमचं आहे याच्यापेक्षा चांगलं होतं का नाही. चांगल्या ठिकाणी घाला पैसे, कशाचे पैसे घालायचे. महिला मंडळ कपाटभर साड्यांमध्ये एखादी साडी भांडे घासणाऱ्या बाईला देत जा. एखाद्या भांडे घासणारी बाई, भांडे घासणारीचे पैसे बुडतात का? ऐ, पुढचा जन्म तुला भांडे घासणारीचाच मिळेल, तू लिहून ठेव. गरीबाचे पैसे बुडवायचे आणि मोठेपणाचा शानपणा हाणायचं काय कामाला? उलट गरीबाला नेऊन दिलं पाहिजे. भाऊ, तुझे 20 रुपये माय राहिलेत. ए आणि तुम्हाला ए गरीबाचे द्यायचं, गरीबाचे पैसे बुडवायचे कशाला का? काही बाया महिना भरत भरत आला का त्या भांडेवाल्या बाईशी भांडण काढतात. असंच केलं तो, ताटलीच फोडली तो, बशीच फोडली तो. तुला होत नाही तर बाई ठेवायची नाही ना, का तिचे पैसे बुडी ती? अय, आणि मग म्हातारपणी बसती कोपऱ्यात, यमा यमानला थांब, अजून वसूल करू दे मला तो, तू काही सुईची नव्हती. काही म्हातारी माणसं पहा कधीच नाही आयुष्यात, आणि म्हातारपणी खाटा होताना पडायचं, यमा यमनला तू काही सुईची आवला दे का, तुला वर न्यायचं एवढं सोपं आहे का? तू तमाशाला गेला तर बायांना खडे आणायचा, तुला कीर्तनाला न्यायला तर तू चपला चोरायचा, तू का एका बजेटमधला गडी होता का? तुला वर नेऊन मी वर भांडण लावू का? तुला सुईचा आहे का तू? नाही. मग कशाला वाईट वागायचं? चला परत पुढं. दान हातानं करीता, भिकाऱ्याला अर्धीच भाकर द्या पण ताजी द्यायचा. भांडे घासण्याचे दान करीता. आपल्या लोकांनी दान करायचं ना नावासाठी. 11च रुपये वर्गणी द्या ते सप्त्याला, पण 3 वेळा वय उचकीत आहे. मा नाव आहे का? आहे. तो नाव तिथंही आहे, स्मशानभूमीतही आहे, तू परदेशी येणार आहे म्हणून. नाही. दान करीचा. आणि पाया पडून सांगतो, दानाने लक्ष्मी दुप्पट होते. लक्ष्मी दानानं दुप्पट होते, पण नको तिथं दान घालायचं नाही. आता आपले पैसे आहे ना.